sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव, नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये, फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, kavathemahankal.
रांजणी फाट्याजवळ कॅनॉलमध्ये दुचाकीवरून पडून एकाचा दुर्दैवी मृत्यू. रेल्वे फाटकाजवळील कॅनॉलमध्ये पडून एकाचा दुर्दैवी मृत्यू. sangli जिल्ह्यातील kavathemahankal तालुक्यातील रांजणी फाट्याजवळ असणाऱ्या रेल्वे क्रॉसिंगजवळ असलेल्या कॅनॉलमध्ये मोटरसायकलवरील नियंत्रण सुटून झालेल्या मोटरसायकलसह कॅनॉलमध्ये पडल्याने विनायक श्रीमंत साळुंखे वय 45 राहणार कांचनपूर, तालुका मिरज, जिल्हा sangli यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली आहे. मिरज तालुक्यातील कांचनपूर येथील विनायक साळुंखे हे आपली शाईन मोटरसायकल क्रमांक MH 10 EM 2350 घेऊन जतवरून काम संपवून आपल्या गावी परत येत होते. यावेळी रांजणी फाट्याजवळील एका शाळेजवळ रस्त्याच्या वळणावर कॅनॉल आहे. यावेळी विनायक साळुंखे यांना रस्त्याचा अंदाज न आल्याने अचानकपणे विनायक साळुंखे आपल्या मोटरसायकलसह कॅनॉलमध्ये पडले. या अपघातात विनायक साळुंखे गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाले होते. या अपघाताची घटना अंदाजे रात्री 11 ते 12 वाजण्याच्या सुमारास घडली असण्याची शक्यता आहे. अपघात झाल्याची माहिती समजताच आज सकाळी kavathemahankal पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. घटनास्थळी पोहोचून पोलिसांनी पंचनामा केलेला असून मृतदेह शवविच्छेदनासाठी kavathemahankal येथील उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आलेला आहे. याच ठिकाणी एका वर्षामध्ये 2 अपघात झाल्याची घटना घडलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. kkmarathinews network.
25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या kavathemahankal येथे सुरू. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार, प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामुग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरिता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Anuradha super speciality eye hospital, Masoba gate, Agrani mega mall, पहिला मजला, NT Patil Nagar, kavathemahankal. संपर्क 02341 222900. Mobile number 9272104041.